Bhoomiputra News, वास्तव बातमी. मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावे, सगळे सोयरे यांचा समावेश व्हावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे. त्यासाठी सकल मराठा समाजाकडून गावागावात महासंवाद बैठकीचं आयोजन केलं जात आहे. 20 मार्च रोजी परळी वैजनाथ येथे महासंवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मात्र या बैठकीला पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारत आयोजकांना कलम 149 CrPC प्रमाणे नोटीसही बजावली आहे. मात्र आयोजकांनी ही बैठक होणार असल्याचं सांगितलंय. जिल्हाधिकारी बीड यांनी काढलेल्या आदेशानुसार जिल्ह्यात कसल्याही प्रकारचे जात, भाषा, धार्मिक शिबिरांचा आणि मेळाव्यांच्या आयोजनावर निर्बंध घालण्यात आले आहेत. याच आदेशाचा दाखला देत पोलीस प्रशासनानं महासंवाद बैठकीला परवानगी नाकारली आहे. ही बैठक मोंढा मार्केट हनुमान मंदिरासमोरील मैदानात होणार असून यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीची रितसर परवानगी घेण्यात आली होती. या परवानगीच्या आधारे आयोजकांनी परळी शहर पोलीस ठाण्यात 13 मार्च रोजी महासंवाद बैठकीसाठी अर्ज केला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या आदेशानुसार आयोजकांनी जातीचा उल्लेख टाळत पुन्हा 17 मार्च रोजी परळी पोलीस प्रशासनाला नवीन अर्ज देत या बैठकीसाठी परवानगी मागितली आहे. जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या आदेशाने लोकसभेची आचारसंहिता याच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने या महासंवाद बैठकीला परवानगी दिली नसल्याची माहिती मिळाली आहे. आयोजक ही महासंवाद बैठक घेण्यासाठी ठाम असल्याचं दिसून येत आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.